श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या या आध्यात्मिक माहिती यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबर पासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची पूजेची विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्णी महिला मनोभावे व्रत करतात, देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केलं जातं. या महिन्याचा पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आहे. तर या दिवशी व्रत सुरू करावे. पहिला मार्गशीर्ष गुरुवार 2025 27 नोव्हेंबरला, दुसरा मार्गशीर्ष गुरुवार 2025 4 डिसेंबरला, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार 2025 11 डिसेंबरला, चौथा मार्गशीर्ष गुरुवार 2025 18 डिसेंबरला आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्याची सांगता देखील करू शकता. तरी देखील तुम्हाला महालक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होईल. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न, नेमकी पूजा कधी मांडावी? तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी 12 वाजेपर्यंत तरी पूजा मांडून घ्यावी. 12 वाजण्याच्या आतमध्ये शक्यतो पूजा मांडावी. त्याही वेळेत तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते, कारण या वेळेत माता महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदी दुपारी 12 ते 5 या वेळेत मात्र पूजा मांडणे टाळावे, कारण पूजा मांडणे नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेतच करावी, जेणेकरून माता महालक्ष्मी सुद्धा अगदी आनंदमनाने प्रसन्न वेळेत आपल्या घरामध्ये प्रवेश करेल.
तर महालक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे? सर्वप्रथम पूजेचे मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानादी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. त्यानंतर हातामध्ये फूल अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी. माता महालक्ष्मी पुढे प्रार्थना करावी की ह्या कार्यासाठी मी हे व्रत करत आहे. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजेच्या मांडणीची जागा स्वच्छ व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध पुष्प अक्षदा अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करावे. दिव्याला फुल अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी. आता पूजा कशी करावी ते पाहूया. आता सर्वप्रथम घंटी पूजन म्हणजे काय? घंटीला फुल अक्षदा वाहून घंटी पूजन करावे. सर्वप्रथम गणपती बाप्पाच्या मूर्तीला गंगाजल अर्पण करून त्यांचा अभिषेक करावा. नंतर त्यांना तांदळावर स्थापन करावे. माता महालक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडावे. हळद कुंकू अक्षता फुले लक्ष्मीला लाल फुल अर्पण करावे. नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ खोबरे, माता लक्ष्मीला 5 फळे ठेवावे. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करावी. आपली इच्छा सफल होण्यासाठी विनंती करावी. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळामध्ये काढून घ्यायचे आहे. चांदीचा किंवा तांब्याचा किंवा पितळेचा कलश स्थापन त्यावर करायचा आहे. कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. गंगाजल नसेल तर साधे पाणी टाकावे. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढावे. यात 5 आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने ठेवावी. 5 प्रकारच्या फळांची, फुलांची, झाडांची पाने त्यात ठेवावी किंवा मग साईडला ठेवली तरी चालतील. पाणी घेऊन झाल्यावर त्यावर घरामध्ये जर दुर्वा असतील तर दुर्वा टाकायचे आहेत किंवा तुळशीपत्र टाकावे. त्यानंतर सुपारी आणि शिक्का टाकायचा आहे. त्यावर नारळाची स्थापना करायची आहे. नारळाची शेंडी वर असेल तर नारळा कलशावर ठेवायचे आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकता. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावे. मग तांदळावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचं पान नसेल तर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. अशी झाली आपली पूजेची मांडणी. पाटासमोर रांगोळी काढावी व फुलांचे आरस देखील तुम्ही घालू शकता. श्री महालक्ष्मीची व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असेल ती देवीला सांगून फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरंजन लावून आरती करावी. आरती झाल्यानंतर माता लक्ष्मीला नमस्कार करावा. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा.
गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी एकत्र बसून भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यावर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून ते येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत न चुकता करावे. दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख, समृद्धी, आनंद येतो. त्या घरावर महालक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले की जे भक्त हे माझे व्रत नित्यनेमाने करतील ते सदैव सुखी समाधानी राहतील व मनोभावी हे व्रत सर्वांनी करावे. महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना जमले नाही तर एका सुवासिनींना आणि श्री महालक्ष्मीच्या स्वरूपात समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रतकथेचं एक एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी. त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम आता आपण काही छोटे नियम पाहून जाणून घेऊयात. कारण जर आपण या व्रताच्या नियमांचा अगदी व्यवस्थित पालन केले तर आपल्याला केलेल्या व्रताचे पूर्ण फळ मिळेल. अंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार करू नये. व्रताच्या दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणास्तव गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, सुतक किंवा मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल तर घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा सावली देखील पडू देऊ नये. काही ठिकाणी वर्षभर या व्रताचे पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचे पालन करू शकता. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहू. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत कोण करू शकते? तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोणीही करू शकतो. कुमारिका मुलींपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केले पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. सायंकाळी आरती करून मगच उपवास सोडावा.
ह्या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा केळी, दूध, फळे खावेत आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचावी. नैवेद्य अर्पण केला जातो, मग हा उपवास सोडला जातो. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करूच नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोन्ही मिळून हे व्रत करू शकता. हे व्रत करतानाही काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा असती तशीच दुसऱ्या कोणाकडून तरी करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार संख्येमध्ये धरू नये. नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रतपूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता एकाग्र असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासोबत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये. तसेच कोणत्याही प्रकारची साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामे करू शकता. गुरुवारी केस धुवू नये. ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. देवीला हळद कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा. कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडवायचे, नंतर झाडांना टाकायचे. तुळशीत ते ओतू नका. त्यातील सुपारी नाणे पुढच्या गुरुवारी वापरू शकता. नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी घेऊ शकता. उद्यापनानंतर शेवटी तांदळापासून कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेले फूल कुठेही टाकू नयेत. यामुळे ती फुले पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुलांमध्ये पाण्यामध्ये निर्माल्य करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे भरत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. खिचडी खाऊन उपवास सोडू नये. वाद भांडण या दिवशी करू नये. तसेच बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. म्हणून हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहण्यासाठी सोपे उपाय करून पहा. भगवान श्रीहरी विष्णूंना व माता लक्ष्मीला रोजच्या देवपूजेत शंखाने स्नान घालून नियमित पूजा करा, कारण शंख हे माता लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिलेली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ व कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान आहे. गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाच्या साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे भातात केशर घालून तो अर्पण करावा. यात खोबरे, साखर, दही घालू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूला परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहारी ओळखले वेचून देवीला फुलांची सुशोभित करावे. जर घरी तुळशी वृंदावन असेल, छोटेसे रोप असेल तर तुळशी मातेला दिवा लावा. घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी राहते. अस्तव्यस्त पसरलेले घर आपल्यालाच आवडत नाही, देवीला तरी कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले, नीटनेटके असावे. घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष आशीर्वाद असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी आपापसात भांडण करू नये, यामुळे घरात अशांतता निर्माण होते. उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नयेत, केस कापू नये. या सर्व कामामुळे लक्ष्मी माता नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार मध्ये मासिक पाळी आली तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार मोजू नये. फक्त पूजा इतर कोणाकडून तुम्ही मांडून घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते. आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील मिळते. उपवास सोडून झाल्यावर एखादा हात धुतल्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. नंतर तुम्ही फळ खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी, यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण करावे, दिवसभर करावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून महालक्ष्मीची आरती करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धा असावी. श्रद्धा भावनेने व्रत करावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.